बुद्धाची कीर्ती पसरली सभोवताली. बुद्धाची कीर्ती पसरली सभोवताली. धम्मदीक्षा घेणाऱ्यांची वृद्धी झाली. जैन तीर्थकांनी केला द्वेष बुद्धाचा. चिंचा या तरुणीला काम दिला बुद्धाला बदनाम करण्याचा. बुद्धाचे प्रवचन ऐकून बुद्धाचे प्रवचन ऐकून श्रावस्तीचे लोक परत येई. चिंचा हातात पुष्पमाला घेऊन जेतवनाकडे जाई. कुणी विचारी तिला कुणी विचारी तिला तू रात कुठे घालवली बाई? ती म्हणे ती म्हणे बुद्धाच्या गंधकुटीत माझी रात जाई. चार महिन्यांनी चार महिन्यांनी युक्ती तिने केली. पोटावर चिरगुटे बांधून पोट मोठा करून गौतमापासून गर्भवती झाल्याचे सांगू लागली. बुद्धाच्या प्रवचनाच्या ठिकाणी जाऊन म्हणे बुद्धाला, हे महान उपदेशक हे महान उपदेशक, आपली वाणी मधुर आहे. धर्मोपदेश करता तुम्ही जनतेला धर्मोपदेश करता तुम्ही जनतेला. आपल्या संबंधाने गर्भधारणा झाली मला. चिंचा बोलू लागली बुद्धाला, माझ्या प्रसूतीची व्यवस्था तुम्ही केली नाही. तुमच्याने होत नसेल तर तुमच्याने होत नसेल तर राजा प्रसेनजित, अनाथपिंडक विशाखा यांना का सांगत नाही? संयमाने करुणामयी स्वराने बुद्ध बोलले, हे भगिनी, जे काही सांगतेस त्याची सत्यता तुला नि मलाच माहीत. हे भगिनी, जे काही सांगतेस त्याची सत्यता तुला नि मलाच माहीत. खोट्या निंदेने अरहंत विचलित होत नाहीत. ही गोष्ट आपणासच माहीत ही गोष्ट आपणासच माहीत असे जोराजोरात खोकत ती म्हणाली. पोटावरची गाठ सैल होऊन फळी तिच्या पायाशी पडली. दगडांनी मारून हाकलले लोकांनी तिला दगडांनी मारून हाकलले लोकांनी तिला. महाकारुणिक सम्यक संबुद्धाचा विजय झाला. महाकारुणिक सम्यक संबुद्धाचा विजय झाला.